अनंत टी दे रिफ्रेश हमी.
ठाकरे शिवसेनेची बैठक सावंतवाडीत झाली. यावेळी माजी आमदार Parashuram uparkar यांनी मंत्री नितेश राणेंच्या पदावर भाष्य केलंय.
कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवून निवडणुकीत हरले तरी पुढची येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जिंकण्याकरता आपण या ठिकाणी लढण्याचं ठरलेला. या तालुक्याच्या प्रत्येक तालुक्याच्या बैठकीत एक तारीख ठरली जाईल, त्या दिवशी सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी इकडे जाऊ. त्याचबरोबर विभाग स्तरावर आमच्यासारखे सर्व पदाधिकारी एकदा सर्व विभाग स्तरावर शहरात बैठक घेतली जाते आणि लोकांच्या कामाबरोबर लोकांचा ज्या प्रकल्पात विरोध असाल आणि लोकांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. सत्ताधारी कोणत्या पक्षात असले आणि कोणत्या बाजूने असले तरी लोकांच्या बाजूने आम्ही या ठिकाणी मायनिंगचा प्रश्न असू दे की आणि कसले प्रश्न असू दे, लोकांबरोबर आम्ही राहण्याचा या शिवसेनेने ठरवलेला. आणि शिवसेनेने प्रत्येक गावागावात जाऊन शाखा शाखा प्रमुख जे आपले आहेत त्यांनी ज्या असलेल्या राज्यातल्या घटनेचं पडसाद संपूर्ण जिल्ह्यात घडण्याच्या दृष्टीने आपण काम करावं अशा प्रकारचं आजच्या बैठकीत ठरलेलं आहे. आजची बैठकी प्रमुख लोकांची होती. यानंतर प्रत्येक तालुक्याची बैठक होईल. तत्पूर्वी सर्व जिल्हा परिषद मतदारसंघ निहाय बैठक होती. या बैठकीतून सर्व शिवसैनिकांना आणि असलेल्या पदाधिकाऱ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांची असलेलं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करण्याचं ठरलेलं आहे. सर्व कार्यालयात सर्व विषयात घेऊन या सर्व सत्ताधारी विषय 6 महिन्यात काय करतात ते बघतो. त्यानंतर मग आम्ही सत्ताधाऱ्यांच्या अपयशाबाबत एक भव्य मोर्चा पण आम्ही या ठिकाणी काढू. अशा प्रकारचं आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे प्रमुख सर्व प्रमुख राजेंद्र असू दे, वैभव नाईक असू दे, सतीश सावंत असू दे, मंगेश पारकर असू दे, महिला आघाडी, हे सर्वजण आम्ही जाऊन त्या त्या ठिकाणच्या असलेल्या अधिकाऱ्यांना पण जिल्हाधिकाऱ्यांपासून सर्व अधिकाऱ्यांना समज दिली जाणार आहे की विरोधी पक्ष म्हणजे नगण्य नाही. सत्ताधारी पक्षाचा कोणी मंत्री असला आणि कोणी असला तरी आम्ही पण तेवढेच आहोत, तेवढं त्यांना समज देण्याचा प्रयत्न करू आणि कार्यकर्त्यांना पण तेवढ्या तत्परतेने तालुक्यातल्या असू दे, जिल्ह्यातल्या असू दे, सर्व कार्यालयामध्ये जे असलेलं मान सन्मान देण्याचा प्रयत्न करायला लावू. जिथे चांगलं काम करेल त्याचं अभिनंदन करायला हवं. आज जो बांगडा फेकले ज्या विषयासाठी बांगडा फेकून मारहाण केली ते विषय जर मच्छीमारांच्या सोडवले तर आम्ही स्वागतच करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.